नमस्कार मित्रांनो, रोखठोक बातम्या केजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथं धारूरच्या घाटामध्ये आलो होतो. त्या ठिकाणी या बंधाऱ्याची पाहणी केली असता या ठिकाणी बंधारा फुटला असल्यामुळे पाणी जास्त खाली जात आहे. आपण पाहू शकता, पहा, हा बंधारा या ठिकाणी फुटलेला आहे, त्यामुळे पाणी सर्व खाली जात आहे. बंधारा फुटल्यामुळे सर्व पाणी वाहून जात आहे. तरी बंधारा फुटल्यामुळे पाणी वाया जात आहे. साठवण तलावामधून पाणी सर्व निचरा होत आहे. तरी आपण पाहू शकता. चला, नमस्कार.